नमस्कार मंडळी, कोंबडी वडा आणि त्याच्यासोबत व्हेज रस्साची डिटेल रेसिपी माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणावर दाबल्यावर तुम्हाला येईलच. आता इथं बघू शकताय तुम्ही, मी 2 मीडियम साईजचे कांदे किसून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 2 चमचे रवा घालत आहे. 3 ते 4 चम्मच मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. याच्यामध्ये 2 कप तांदळाचे पीठ घातलेलं आहे, धनेपूड घातलेली आहे, 1 चमचे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि गरम पाणी घालून घट्टसर गोळा मळून रातभर फर्मेंट होण्यासाठी पीठ ठेवून दिलेलं आहे. सकाळी पीठ फर्मेंट झालेलं आहे. कॅरी बॅगची थैली घेतलेली आहे अशी कापून आणि वडा थापून घेतलेला आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकताय. मीडियम गरम तेलामध्ये मस्त तळून घेतलेला आहे. गोल आकारात तळलेला आहे, मध्ये होल एक करून तळलेला आहे. असाच रस्सा बनवण्यासाठी हे व्हिडिओ डिटेल बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. बघू शकताय, मस्त असा रस्सा बी रेडी आहे आपला आणि कोंबडी वडे पण रेडी आहेत. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा.